श्री साईबाबा संस्थानच्या भव्य प्रांगणामध्ये भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री दीपक मुगळीकर यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
परेड! राष्ट्रीय झंडे को सलामी देगा. सलामी दे.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा बहात्तरावा वर्धापन दिन आहे. या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या बहात्तराव्या वर्धापन दिनानिमित्त सर्वप्रथम भारत स्वतंत्र व्हावा म्हणून ज्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिले अशा सर्व स्वातंत्र्यवीरांना मी सर्वप्रथम वंदन करतो. सर्व स्वातंत्र्य सैनिकांना सुद्धा वंदन करतो. संस्थांचे सगळे अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, शिक्षक, खाते प्रमुख उपस्थित या ठिकाणचे सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी संस्थांच्या वतीने ज्या शिक्षकांचा, विद्यार्थ्यांचा गुणगौरव झाला आहे त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. आणि साईबाबा संस्थांच्या शैक्षणिक संकुलामधील सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांना यापुढे असाच बहुमान लाभो अशी साई अशी श्री साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, बहात्तर वर्षापूर्वी आपला भारत देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीच्या जोखडातून मुक्त झाला. जवळपास दोनशे वर्ष ब्रिटिशांनी आपल्याला गुलामगिरीत ठेवलेलं होतं. यातून मुक्तता व्हावी यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाची आहुती स्वातंत्र्य संग्रामात दिली होती. अनेकांनी तुरुंगवास भोगले, अनेकांनी कष्ट भोगले, काळ्या पाण्याची शिक्षा भोगली. शेवटी स्वातंत्र्य लढ्याला यश आलं आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीच्या जोखडातून मुक्त झाला आणि आपल्या भारताचा राष्ट्रीय ध्वज तिरंगा सन्मानाने सगळ्या देशात सर्व ठिकाणी डौलाने फडकू लागला. मित्रांनो, स्वातंत्र्य हा आपलाच किंवा सर्वांचाच जन्मसिद्ध अधिकार आहे. स्वातंत्र्य हे माणसालाच नव्हे तर पशुपक्षी, जीवजंतू सगळ्यांनाच प्रिय आहे. स्वातंत्र्यामध्ये सुख आहे, पराधीनतेमध्ये दुःख आहे आणि म्हणूनच आजचा दिवस हा एक राष्ट्रीय पर्व म्हणून राष्ट्रीय सणाच्या स्वरूपामध्ये आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो. दिल्ली येथील लाल किल्ल्यावर आपल्या देशाचे पंतप्रधान तिरंगा ध्वज फडकवतात, तोफांची सलामी दिली जाते, भारतीय सैन्य दलातील सैनिकांचे संचलन होतं, राज्यांच्या विविध रथामधून तिथली संस्कृती प्रदर्शित होते, माननीय पंतप्रधानांचे भाषण होते, सर्व सरकारी इमारतीवर तिरंगा ध्वज फडकवला जातो, राज्यांमध्ये कार्यक्रम होतात, प्रभात फेऱ्या निघतात, शाळा महाविद्यालयांमध्ये ध्वज फडकवून विविध सांस्कृतिक क्रीडाविषयक कार्यक्रम होतात, राष्ट्रीय गीत गायले जाते, भारत माता की जयचे नारे दिले जातात आणि सर्वत्र आनंदोत्सव आपण आज साजरा करतो. आपल्या देशाने आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकशाही पद्धत स्वीकारलेली आहे, ज्याचा अर्थच लोकांची सत्ता असा होतो. गेल्या बहात्तर वर्षात आपण आपल्या देशाने अतिशय वेगाने प्रगती केलेली आहे. विशाल अशा भारत देशाच्या विविध प्रांतात जात, धर्म, पंथ वेगळे असूनही सारे भारतीय माझे बांधव आहेत या बंधुत्वाच्या भावनेने आपला सगळा देश बांधला गेलेला आहे. शांतता, सामर्थ्य आणि सुबत्ता या ध्वजातल्या तीन रंगाची प्रतीके असलेल्या तिन्ही प्रतीकांच्या गुणांचा मोठ्या वेगाने विस्तार होतो आहे. आपल्या देशामध्ये माननीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली स्वच्छतेची मोठी चळवळ उभी राहिलेली आहे. प्रत्येकाला राहायला घर, स्वच्छ पिण्याचे पाणी, शौचालय, उत्तम रस्ते, अनेक विविध मेट्रोचे प्रकल्प, मोफत गॅस, स्वस्त वीज पुरवठा या गोष्टी आता सहज उपलब्ध होतील. माननीय पंतप्रधान आवास योजना, कृषी सिंचाई योजना, उज्ज्वला योजना, जनधन योजना, मुद्रा लोन, किसान सन्मान योजना या व अशा अनेक योजना आपल्याला विकासाच्या वाटेवर नेत आहेत. प्रत्येक भारतीयाचे भविष्य उज्ज्वल आहे याची साक्ष या योजना आपल्याला देत आहेत. आपल्या श्री साईबाबा संस्थानने साईबाबांनी जो बंधुभाव, सबके प्रति भाईचारा, परस्पर सहिष्णुता, त्याग भावना आणि सामाजिक आणि वैयक्तिक जीवनामध्ये पाळावयाचा संयम या शिकवणुकीचाच अंगीकार, प्रचार आणि प्रसार केलेला आहे. साईबाबांनी जात, धर्म, पंथ, वर्ग यावरून कधीही कोणामध्येही भेद केलेला नाही. साईबाबा हे खऱ्या मानवतावादाचे प्रेरक होते. ते अध्यात्म पथप्रदर्शक होते, समाज सुधारक होते आणि आपल्या भक्तांचे रक्षक देखील होते. साईबाबांनी सगळ्यांच्या प्रती, मग धनी असो, निर्धन असो, शिक्षित असो, अशिक्षित असो, सुखी असो, दुःखी असो, यांचे प्रती समदृष्टी ठेवली होती. सगळ्यांनाच ते मदत करीत असत, सर्वांचे कल्याण व्हावे अशी त्यांची शिकवण होती आणि तोच वसा SaibabaSansthan पुढे चालवत आहे. संस्थानने अनेक ठिकाणी उदार अंतःकरणाने मदत केली आहे, त्यात समस्त मानवजातीचे कल्याणच अंतर्भूत आहे. साईबाबांनी चालू केलेले राम राम नवमी आणि गुरुपौर्णिमेचे उत्सव आज आपण मोठ्या उत्साहाने साजरे करीत आहोत.
आपल्या साईबाबा संस्थांमार्फत विकासाचे वेगवेगळे प्रकल्प आज चालू आहेत. यामध्ये साई भक्तांच्या दर्शन रांगेसाठी तीन मजली प्रकल्प चालू आहे. तो वर्षभर वर्षाअखेर पूर्ण होईल आणि त्यामुळे भक्तांच्या दर्शनाची मोठी सोय होईल. त्याचप्रमाणे शैक्षणिक संकुलाचं काम देखील प्रगतीपथावरती आहे. त्यामुळे आपलं शैक्षणिक संकुल जे आहे त्याचा विस्तार होईल. त्याचप्रमाणे साई नॉलेज पार्क उभारणे, एमबीबीएस आणि आयुर्वेदिक कॉलेज उभारणे, श्री साई टीव्ही चॅनल सुरू करणे, साईबाबांच्या जीवनावर लेझर शो तयार करणे इत्यादी प्रकल्प लवकरच मार्गी लागणार आहेत. सोलर पार्कची उभारणी, घनकचरा प्रकल्प लवकरच पूर्ण होणार आहे. आणि आपलं जे शिर्डी शहर आहे, जिथे श्री साईबाबांनी निवास केलेला आहे, हे शिर्डी शहर लवकरच एक स्मार्ट सिटी होईल आणि याबाबतचा प्रकल्प देखील लवकरच पूर्ण होईल. आपण याबरोबरच पर्यावरण पर्यावरण वृक्ष लागवड, एक मूल एक झाड संकल्पना राबवणे याबाबत देखील संस्थान प्रयत्न करीत आहे. नुकताच आपण श्री साईबाबा समाधी मंदिर परिसरामध्ये एक हजार लिंबाच्या वृक्ष वृक्ष जे आहेत त्यांचा वाटपाचा कार्यक्रम आपण घेतला होता आणि त्याला विद्यार्थ्यांनी मोठा प्रतिसाद दिलेला होता. संस्थांच्या कर्मचाऱ्यांचे वेगवेगळे प्रश्न प्रलंबित आहेत. त्याच्यामध्ये संस्थांच्या कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध सुधारणे, सेवा प्रवेश नियम तयार करणे यावर यावर देखील काम चालू असून तो प्रश्नही लवकरच मार्गी लागेल. कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा देखील प्रश्न प्रलंबित आहे, तो प्रश्न देखील लवकरच मार्गी लागेल. मात्र त्यासाठी आपल्याला साईबाबांची श्रद्धा आणि सबुरी या सिद्धांतावरती थोडासा विश्वास ठेवावा नाही, पूर्ण विश्वास ठेवावा लागेल. नुकताच आपल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेस पंधरा जुलै दोन हजार एकोणीस रोजी माननीय राज्यपालांच्या हस्ते नाशिक विभागीय उत्कृष्ट संस्था पुरस्कार प्राप्त झालेला आहे. त्यांनी संस्थेचा नावलौकिक वाढवलेला आहे. याबद्दल मी सन्माननीय प्राचार्य, सर्व शिक्षक आणि सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. नुकत्याच झालेल्या पुरामुळे सांगली आणि सातारा जिल्ह्यामध्ये पूरग्रस्तांसाठी श्री साईबाबा संस्थानने बारा कोटीचा भरीव निधी वाटप केलेला आहे, ज्यामुळे पूरग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी मोठी मदत झालेली आहे. आपण दररोज जी प्रार्थना म्हणतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे, या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता मी अंगी बाळगीन, यासाठी मी प्रयत्न करेन. वडिलांचा, गुरुजनांचा आणि पालकांचा मी मान ठेवेन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी मी निष्ठा बाळगेन आणि त्यांचे कल्याण आणि समृद्धी यातच माझे सौख्य सामावलेले आहे. ही जी प्रतिज्ञा आपण दरवेळी शाळेमध्ये म्हणतो, या प्रतिज्ञेप्रमाणे आपण चाललं पाहिजे, वागलं पाहिजे. विद्यार्थ्यांनी नेहमी सदाचार आणि संयम यांचा अवलंब जीवनामध्ये केला पाहिजे, सतत अभ्यास केला पाहिजे, खेळ खेळले पाहिजेत आणि आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करून घेतला पाहिजे.
अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी साई भक्तांसाठी दक्ष असलं पाहिजे, त्यांनी तळमळीनं काम केलं पाहिजे आणि या साई नगरीमध्ये आनंदाने, बंधुभावाने राह आपण सगळ्यांनी राहिलं पाहिजे आणि राष्ट्र विकासासाठी आपण सगळ्यांनी तत्पर असलं पाहिजे. पुनश्च एक वार सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.